मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल पाटील आपलं खानदेश बैल बाजारमध्ये आपलं स्वागत करतो. आज आम्ही आलो आहे चाळीसगाव बाजारमध्ये. दादा, जोडी कशी दिली हो?
मागे रे अशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद नव्वद.
असं आहे का? दाताला कशी आहे दाखवा.
एक पुरावा याले पुरावा याले.
करदादोर
अहो एक करतात
करदातो रे का?
हो, करदादोर.
हां, बरोबर.
करदादोर बैल.
असं आहे का? भाऊ, नाव काय तुमचं?
सागर रामभाऊ पाटील.
गाव?
मसवा.
मसव. भाऊ, जर जोडी देणे कितला मध्ये शाळेत फायनल?
फायनल पंच्याण्णव मध्ये
फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णव मा ठीक का? तर मित्रांनो, पंच्याण्णव हजाराला देणार आहे. भाऊ, तुमचा नंबर सांगून द्या.
संजय विनायक पाटील.
त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर एकतीस बेचाळीस.
त्र्याण्णव. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भाऊचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकतात. ही कोणाची जोडी भाऊ?
भाऊ जोडी
भाऊ, नाव काय?
मयूर बोरसे भाऊ.
गाव?
मसवा.
मसव. कशी दिली जोडी?
जोडी एक लाख रुपये.
एक लाख रुपये. द्यायला कितीला?
पंच्याण्णव हजार फायनल.
पंच्याण्णव फायनल का? कामाला कशी आहे?
फिरे ना गाडा वक्कर.
दाताला कशी आहे?
चार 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 दाते एकदा चार दाते तो पुरा आहे.
चार चार दात पुरव याले.
असं आहे का? तर मित्रांनो, जोडी जर कोणाला घ्यायची असेल, भाऊचा नंबर देतो तुम्हाला. भाऊ, नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याण्णव ऐंशी सतरा.
जर कोणाला घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करून घ्या.
मसवा मसवा. अहो थांबा वाटेत बिरे चले जसं.
तर मित्रांनो, जोडी एकदम एक नंबर आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर भाऊचा नंबर दिलेला आहे मी तुम्हाला. आपण भाऊचा नंबर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ शकतात. बघा, जोडी एक नंबर आहे.
चारच ना बाबा, चारच दात चार चारच दात.
तो पुरा होईल.
काय सांगितलं?
एक लाख दहा हजार. तुम्हाला आकडे ना हो दादा, बोला ना. लोट काय रे, बोला. मोठी गॅरंटी आहे मार्क्याने बठ्याने.
तर मित्रांनो बघा, कामाची सर्व गॅरंटी देत आहेत ते.
आपण कुठे बोला बोल ना. बोल बोल ना, मालक की तू आते बोल.
एक लाख रुपये किंमत दहा म्हणजे.
एक लाख रुपये किंमत आहे असं. द्यायला कितीमध्ये देणार तुम्ही फायनल?
करून टाकू ना ऐंशी नव्वद हजार.
ऐंशी नव्वदपर्यंत करून टाकणार आहे का? तर मित्रांनो बघा, ऐंशी नव्वदमध्ये देऊन टाकणार आहे. भाऊचा नंबर दिलेला आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
छेडर घालल्या नाही तो नाही राहू दे. सांगा.
द्या द्यायला कितीमध्ये देणार आहे मग फायनल?
सांगायचे एक लाख वीस हजार आहे.
हां.
एक लाख मध्ये द्यायचे आहे त्याला.
एक लाखमध्ये द्यायची. सांगायला एक लाख वीस हजार आहे, एक लाखामध्ये देऊन टाकणार आहे. भाऊ, जोडी कशी दिली?
ये पंच्याण्णव बोल रहे हैं इनके.
पंच्याण्णव.
हाँ.
द्यायला कितीला आहे?
इनके पंच्याऐंशी.
असं है क्या? कहाँ के हो भाई?
चोपड़ा.
चोपड़ा. किसी को लेनी हो तो?
लेनी हो तो फोन नंबर.
कभी भी आ सकते.
कभी भी आ सकते, घर पे भी.
तुम्हारा नाम बोलो.
सय्यद अमानत अली.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा.
नव्वद.
नव्वद.
ग्यारह.
ग्यारह.
चौरासी.
चौरासी.
एकोणासी.
एकोणासी.
चालीस.
चालीस. काम की गारंटी कैसी?
फुल गारंटी है.
फुल गारंटी है.
खड़े रह के चालो.
दांत कैसे उसके दिखा.
देखा ना दांत. देखा ना.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर भाऊचा नंबर दिलेला आहे मी, तुम्ही कधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जोडी घेऊ शकता. ती इथले चोपड्याचे प्रॉपर.
यान दो तुम्हारे हाथ में, यान दो, यान दो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, एक नंबर जोडी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल पाटील. आपलं खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहे चोपडा बैल बाजारमध्ये. दादा, जोडी तुमची का हो? कशी आहे दाताला?
दाताला करदाते.
करदात आहे का?
हम्म.
दाखवा दात. कामाची गॅरंटी कशी आहे?
सर्व कामाची गॅरंटी.
असं आहे का?
हम्म.
तुमचं नाव काय दादा?
नानू.
गाव कोणतं?
चोपडा.
चोपडा. जर ही जोडी कोणाला घ्यायची असेल तर दादांचा नंबर देतो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव ए नव्वद एकवीस साठ तीस छप्पन.
नव्वद एकवीस साठ तीस छप्पन. तर मित्रांनो, हां,
बड्या पड्या मार्काचे मालक. बड्या पड्या मार्काचे सर्व गोष्टीचे मालक.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो, जर कोणाला ही जोडी घ्यायची असेल, तुम्ही दादांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
चार हजार धावन
दादा, जोडी कशी दिली हो?
ही हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगायला पंच्याऐंशी आहे का?
सांगायला पंच्याऐंशी हजार.
आणि द्यायची तर?
होऊन जाईल कमी जास्ती थोडे बहुत.
दाताला कशी दादा?
दाताला करदात येते.
दात दाखवा.
हो हो आज चोळा तुम्ही येतो यावर इंदो
करदात आहे का?
करदात.
कामाची गॅरंटी
मार्क्या बट्याची गॅरंटी राहील.
असं आहे का?
हो. ते ते नाही शिंग बनवलेलं हे राजपूरच्या माल आहे. हा.
जर दादा जोडी कोणाला घ्यायची असेल तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं, मोबाईल नंबर सांगा.
नाव सांग बबलू, तू नाव सांग ना, तू मोबाईल नंबर.
जर कोणाला जोडी घ्यायची असेल हां तर तुमचा मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा तुमचं.
हो हो हो. बबलू पाटील, ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
गाव कोणतं?
चोपडा.
चोपडा. जर कोणाला जोडी लागली तर कधीही भेटू शकते का?
हो हो.
तर मित्रांनो, भाऊचा नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोडी लागली तर कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर जोडी मित्रांनो बघा.
वासर बी आहे तावरीचा धडा आहे. हो, त्या वासर त्यानी आहेत पक्का.